याच्याकडं.
गाडी नको, घोडी नको, उंदराचा मान. गाडी नको, घोडी नको, उंदराचा मान. राजुरीच्या गणपती दिशे किती छान. राजुरीच्या गणपती दिशे किती छान. सुंदर ते ध्यान सुभावनी कान. सुंदर ते ध्यान सुभावनी कान. राजुरीच्या गणपती दिशे किती छान. राजुरीच्या गणपती दिशे किती छान.
बाळ आहे, त्याच्यामुळे तू इथे राहू नको, तुझ्या जीवाला काय आहे? धोका आहे. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, त्यांचा मित्र म्हणजे त्यांचे नातलगच होते, म्हणून त्यांनी त्यांचा कुठे पाठवलं त्यांना? शिवनेरी किल्ल्यावर. पण ते एकट्याच गेल्या. कशा गेल्या? घोड्यावरती. आता जर 9 महिन्याची स्त्री जर गरोदर असली आणि तिला जर थोडं जरी बाप नुसतं पायी चालायचं, 1 किलोमीटर पायी चालायचं सांगा तिला, ती कशी चालती? त्या काळात जिजामाता कशावरती गेल्या होत्या? घोड्यावरती गेल्या होत्या. अशा होत्या आपल्या जिजाऊ माता. जेव्हा एखादी आई एखाद्या मुलावर संस्कार करते, जर जी आई जिच्यामध्ये संस्कार असतात ती तिच्या मुलाला संस्कारितच करते. आपण काय म्हणतो, शिवाजी महाराज, शिवाजी महाराज प्रत्येकाच्या घरात जन्माला, पण कुठे? शेजारच्या घरामध्ये. आपण आपल्या मुलाला लढायला पाठवतो का? नाही. आपण काय म्हणतो, आज मी माझ्या मुलाला डॉक्टर बनवल, आज मी माझ्या मुलाला वकील बनवल. पण आपण म्हणतो का, आज मी माझ्या मुलाला आर्मीमध्ये पाठवल? म्हणतो का? नाही. जिजाऊ माता अशा म्हटल्या होत्या शिवाजी महाराजांना, सर कटलं तरी चालेल पण झुकायचं नाही. आदिलशाही, औरंगजेब ह्या मुसलमानांच्या ह्या राजांना संपुष्टात आणायचं. आणि मग शिवाजी महाराजांनी सगळं जे अफजल खान, आदिलशहा जे राजे होते का, त्यांना सगळ्यांना संपुष्टात आणलं. आणि तेव्हा काय केलं, निर्माण केला एक स्वतंत्र महाराष्ट्र. प्रत्येक राज्यामध्ये राजे होते, प्रत्येक राजे होते, पण शिवाजी महाराज एकमेव असे राजे होते, त्यांना अशी कोणती पदवी दिली होती? छत्रपती शिवाजी महाराज ही पदवी देण्यात आली होती. 8 मार्च म्हणजेच आता कोणता दिन? महिला दिन. महिला दिन आपण कशासाठी साजरा करतो? प्रत्येक महिलांनी कसं झालं पाहिजे? सक्षम झालं पाहिजे. चुली बरोबर आपल्याला चूल आणि मूल बघतोच आपण, पण चुली आणि मुली बरोबर आपल्याला बाहेरचे जग माहिती झालं पाहिजे. आपण शेतात नेहमी शेतात पोहतो, नेहमी शेतात पोहतो, पण चार महिला जर एकत्र जमल्या, जर चर्चा केली एखाद्या विषयावरती, एखाद्या विषयावरती बोललो, बाहेर काय चाललंय काय नाही, या गोष्टीमुळे आपल्याला काय होती, थोडीशी माहिती मिळते. बाकड मॅडम इथे आपल्या सर्वांना इथं बोलावलं, आपल्या सर्वांना थोडीफार माहिती होते, त्यामुळे सगळ्यांनी शांततेत त्या कार्यक्रमाला साथ द्यावी अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. Thank you.